ही गाठी भले राग येईल तरी.
उधवा ग्रामपंचायतीत पेसा अंतर्गत सामूहिक विवाह सोहळा, आमदार विनोद निकुलेंचे आदिवासी वाद्याच्या तालावर नृत्य. तलासरी तालुका प्रतिनिधी संदीप थोरात. पालघरमधील तलासरी तालुक्यातील उधवा ग्रामपंचायतीत पेसा कायदा अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक विवाह सोहळ्यात बावीस आदिवासी जोडप्यांचे विवाह थाटामाटात संपन्न झाले. या सोहळ्यात सहभागी झालेल्या आदिवासी संस्कृती, परंपरा आणि आनंदमय वातावरण पाहून आमदार विनोद निकुले इतके आनंदित झाले की त्यांनी स्वतः आदिवासी वाद्यांच्या तालावर ठुमके लगावत उपस्थितांचे मन जिंकले. आदिवासी वेशभूषा, पारंपरिक वाद्य आणि नृत्यांनी नटलेला हा विवाह सोहळा ग्रामस्थांसाठी आणि पाहुण्यांसाठी संस्मरणीय ठरला. आमदार निकुले यांनी वधू वरांना आशीर्वाद दिला आणि आदिवासी समाजाच्या एकोप्याचे, संस्कृतीचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत उधवा, पेसा समिती आणि स्थानिक स्वयंसेवी संस्थांच्या पुढाकाराने करण्यात आले. सामाजिक एकात्मता आणि सहकार्याचा आदर्श प्रस्तुत करणारा हा सोहळा आदिवासी समाजाच्या विकासाचा व आत्मसन्मानाचा एक सशक्त प्रतीक ठरला आहे.